जुनी पेन्शन योजना किंवा नवीन राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यासह विविध मागण्यांसाठी राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतीचे संवर्ग अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. कोपरगाव नगरपालिका संवर्ग अधिकारी व कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेले आहेत. आज कोपरगाव नगरपालिकेच्या अत्यावश्यक सेवा वगळता बाकी सर्व सेवा बंद राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आमचा बेमुदत संप सुरूच राहणार असल्याची माहिती नगर परिषद व नगरपंचायतींचे संवर्ग अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिली आहे. यावेळी कोपरगाव नगरपालिका, नगर परिषद व नगरपंचायतींचे संवर्ग यावेळी कोपरगाव नगरपालिका, नगर परिषद व नगरपंचायतीचे संवर्ग अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना, अखिल महाराष्ट्र सफाई कामगार व चतुर्थ श्रेणी कामगार संघटना यांचा जो आज या ठिकाणी त्यांनी बंद पुकारलेला आहे, याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये या ठिकाणी त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या शासनांपर्यंत आणि नगरविकास विभागापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तसेच कोपरगाव नगर परिषदे हद्दीतील ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, पाणी पुरवठा, स्वच्छता या वगळता बाकी सर्व कर्मचाऱ्यांनी संप केलेला आहे. बाकी सेवा सुरळीत राहील याची प्रशासन म्हणून आम्ही दक्षता घेऊ.
कोपरगाव नगर परिषदेने कोपरगाव नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी बेमुदत संप पुकारला आहे. आमच्या मागण्या गेल्या 2005 पासून मान्य झालेल्या नाही आहेत. 2005 साली शासनाने जुनी पेन्शन योजना बंद करून NPS सुरू केले होते, परंतु आज गेले जवळजवळ 20 वर्ष झाले आम्हाला प्राण नंबरही भेटलेला नाही आणि काहीही नाही. शासनाने आता UPS सुरू केलंय. आता ते लागू कधी होईल हेही आम्हाला काही मान्य नाही वा माहिती नाही आहे. जर गेले गेले 20 वर्ष आम्हाला कुणीच लक्ष दिलेलं नाहीये. तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला जुनी पेन्शन परत सुरू करावी आणि आमचा जो पगार आहे हा आमचा वेळेत होत नाही. आता मागच्याच महिन्याचा आपण विचार केला तर जुलै महिन्याचा पगार अजूनही आलेला नाहीये. जोपर्यंत पगार येत नाही, दर महिन्याला आम्हाला शासनाला पगाराची मागणी करायला लागते. पगार आला की मग आम्हाला सगळ्यांचा कर्मचाऱ्यांचा पगार करावा लागतो, तर त्यात खूप उशीर होतोय आणि त्याच्यामुळे आम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या ही शासनाकडे विनंती आहे आणि तोपर्यंत आम्ही बेमुदत संप करणार आहोत.
प्रशासकीय पातळीवर काही त्याच्यावर चर्चा विनिमय झाला?
प्रशासकीय पातळीवर अजून तरी काही नाही झालेला. अगोदर पत्र व्यवहार केला होता, परंतु अजून त्याचं काही झालेलं नाही आहे.
कोपरगाव नगर परिषद कर्मचारी संघटना व महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांनी जो बेमुदत संप पुकारलेला आहे, या संपात संपूर्ण राज्यातील नगर परिषदेचे अधिकारी, संवर्गातील अधिकारी, सर्व कर्मचारी सामील झालेले आहे. कोपरगाव नगर परिषदेचे 90 250 कर्मचारी या संपात सामील झाले. अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून शहराला कुठलीही अडचण येणार नाही अशी अत्यावश्यक सेवा सुरू करून आम्ही हा संप पुकारलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हा बेमुदत संप चालूच राहील. तरी शासनाने आमच्या मागणीची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.